Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशी आलेली आहे. आषाढ शुक्ल एकादशीपासून चातुर्मासाला प्रारंभ होतो. चातुर्मास म्हणजे नेमकं काय? चातुर्मासाचं आध्यात्मिक महत्त्व काय? चातुर्मासामध्ये कोणत्या नियमांचं पालन करावं, काय करावं, काय करू नये याबाबतची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आषाढ शुक्ल एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी. देवशयनी एकादशीला म्हणजेच आषाढ शुक्ल एकादशीला भगवान विष्णू क्षीरसागरात योगनिद्रेत जातात. यानंतर कार्तिक शुक्ल एकादशी म्हणजेच देवउठणी एकादशी किंवा ज्याला आपण प्रबोधिनी एकादशी म्हणतो, या दिवशी भगवान विष्णू निद्रेतून जागे होतात. आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी या चार महिन्यांचा जो कालावधी असतो त्याला चातुर्मास असं म्हटलं जातं. आषाढातील पंधरा दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे पूर्ण तीन महिने आणि कार्तिक महिन्यातील बारा ते पंधरा दिवस असा हा कालावधी साधारण चार महिन्यांचा असतो. या चार महिन्यांमध्ये भगवान विष्णू निद्रिस्त अवस्थेत असतात. भगवान विष्णू निद्रिस्त अवस्थेत असताना पृथ्वीचा कार्यभार भगवान महादेव हातात घेतात. या चार महिन्यांमध्ये बरेच सण उत्सव येतात, त्यामुळे हा चार महिन्यांचा कालावधी म्हणजे परमेश्वराच्या भक्तीत रममाण होण्याचा काळ असतो. दोन हजार चोवीस या वर्षी सतरा जुलैपासून म्हणजेच आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला प्रारंभ होत आहे. चातुर्मास ही आपणा सर्वांसाठी ईश्वरभक्ती करण्याची, आध्यात्मिक प्रगती करण्याची एक सुवर्ण संधी असते. चातुर्मासात बरेच सण उत्सव साजरे होत असल्याने या काळात व्रत, वैकल्ये, उपासना या गोष्टी आपल्या हातून आपसुकच घडत असतात. या चार महिन्यांमध्ये जर आपण एकाग्रता ठेवून काही साधे सोपे नियम पाळून परमेश्वराची भक्ती केली, सेवा केली तर वर्षभराचा आपला भक्तीचा कोटा पूर्ण होतो. आपल्या कठीण काळात हीच सेवा आपल्याला तारून नेत असते. जेव्हा भगवान विष्णू शयन करतात, आराम करत असतात, तेव्हा पृथ्वीवर असुर शक्ती, तामसी गुण वाढीला लागतात. परंतु याच काळात सण आणि उत्सव सुरू होतात. या निमित्ताने आपण उपवास, व्रतवैकल्ये, जप, तप हे सर्व करत असतो. त्यामुळे आपलं आपल्या शरीर आणि मनावर नियंत्रण राहतं. यामुळे आपोआपच आपली आध्यात्मिक प्रगती व्हायला लागते. बहुधा यामुळेच चातुर्मासामध्ये पाळावयाचे नियम बनविण्यात आले असावेत.
आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी या चार महिन्यांमध्ये आपल्यातील सात्विक भाव वाढीस लागेल अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर या चातुर्मासामध्ये आपण काय करायचं आहे? रोज लवकर उठावं, रोज देवपूजा करावी, दरवाजात सडा रांगोळी काढावी, रोज सकाळ संध्याकाळ तुळशीपुढे दिवा लावावा. चातुर्मासातील चार महिन्यांमध्ये भगवान विष्णूंच्या सेवेला अतिशय महत्त्व दिलं जातं. भगवान विष्णूंचा रोज एक तरी मंत्र अवश्य म्हणावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात किंवा ओम वत्संधार्यन वक्षे मुक्ता माला षडाक्षरम या मंत्रांपैकी एक मंत्र रोज न चुकता अकरा वेळा तरी म्हणावा. कोणताही मंत्र म्हणाला तरी चालेल, पण तो रोज न चुकता अगदी रोज नियमितपणे म्हणावा. रोज नामस्मरण करावं. नामस्मरणावर जास्तीत जास्त भर द्यावा. चातुर्मासातील जास्तीत जास्त काळ हा नामस्मरणात व्यतीत करावा. विविध देवदेवतांची विविध स्तोत्र असतात, त्यातील एखादं स्तोत्र रोज न चुकता पठण करावं. चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंच्या सेवेला विशेष महत्त्व आहे. यासाठी तुम्ही विष्णू सहस्रनामचं पठण करू शकता, व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त किंवा पुरुष सूक्तचं पठण करू शकता. चातुर्मासामध्ये आपल्या कुलदेवीची भक्ती करावी, आराधना करावी. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र रोज न चुकता पठण करा. यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायला विसरायचं नाही. महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता. तुम्ही रोज कालभैरवाष्टकचं पठण करू शकता. जे कोणतंही स्तोत्र म्हणाल ते न चुकता नियमितपणे रोज पठण करायचं आहे. चातुर्मासामध्ये एखाद्या सवाष्णीची ओटी भरा. चातुर्मासामध्ये उपवासाला देखील अतिशय महत्त्व आहे. ज्यांना उपवास करणं शक्य आहे ते आठवड्यातून एक दिवस उपवास करू शकतात. आजारी व्यक्ती, गर्भवती महिला, लहान मुले, वयस्कर व्यक्ती यांनी उपवास करू नये. चातुर्मासामध्ये बरेच जण एक वेळ जेवतात आणि एक वेळ उपवास करतात. चातुर्मासामध्ये दानाला देखील अतिशय महत्त्व आहे. एखाद्या गरीब मुलाला तुम्ही शाळेसाठी लागणाऱ्या वस्तू जरी दिल्या तरी ते पुण्याचं काम ठरतं. दानामध्ये तुम्ही दीपदान देखील करू शकता. जवळपासच्या एखाद्या मंदिरात जाऊन तुम्ही देवासमोर दिवा लावू शकता. चातुर्मासामध्ये जे जे चांगलं कानावर पडेल ते ते ऐकण्याचा प्रयत्न करा. जर कुठे भजन कीर्तन सुरू असेल तर जरूर तिथे थोड्या वेळासाठी का होईना हजेरी लावा.
आता चातुर्मासामध्ये काय करू नये? तर चातुर्मासामध्ये तामसी आहार करू नये, जसे की मांसाहार करणं, मद्यप्राशन करणं या गोष्टी बंद करायच्या आहेत. शक्य असेल तर कांदा लसूण वर्ज्य करा. कुणाशी भांडणतंटा करू नका. संयम राखण्याचा प्रयत्न करा. कुणाची निंदा नालस्ती करू नका. सात्विक आहार, सात्विक विहार आणि सात्विक विचार याने तुमच्यातील सात्विक भाव वाढेल आणि आपसुकच तुमचं तुमच्या मनावर आणि शरीरावर नियंत्रण राहील. Shree swami samarth.